जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधीचा सहाव्या हप्त्याचं वितरण हे आता मार्च महिन्यातील कोणत्या तारखेला अधिकृत तारखेला वितरित होणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना आता दोन हजार मिळणार की वाढीव हप्ता होऊन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. त्या संबंधित संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्प दहा मार्चला सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये संपूर्ण योजनेचा निधी देखील त्यामध्ये वितरित म्हणजे त्या संपूर्ण निधीची तरतूद देखील होणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काय मागील दोन हप्ते, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता हा एकत्रित येण्याची शक्यता ही दर्शवली जातं आणि प्रसारमाध्यमातून बोलताना देखील दिसून येतात. तर त्यासोबतच नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ता हा पाच नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर हा दोन हजार रुपये लाभार्थ्यांना अदा करण्यात आलेला होता. आता त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा विधानसभा निवडणूक होती त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी तो हप्ता देखील वितरित करण्यात आलेला होता. पण आता सहावा हप्त्याची आतुरता सर्व शेतकरी बांधवांना लागलेली आहे आणि ती आता चोवीस तारखेला फेब्रुवारी महिन्यात चोवीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री यांनी विधान केलं होतं की शेतकऱ्यांना आता वर्षाकाठी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर ते कसे, नमो शेतकरी सन्मान निधीचे सहा हजार रुपये आणि पी एम किसान सन्मान निधीचे सहा हजार रुपये. तर यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करणार, तर ती वाढ या अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये होण्याची शक्यता दिसून येत आहे. पण जेव्हा तीन हजार रुपयाची वाढ होणार तर तेव्हा पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांना आता तीन हजार रुपये येण्याची शक्यता ही दिसत आहे. तर त्यामुळे आता या मार्च महिन्यामध्ये एक ते बारा तारखेच्या दरम्यान म्हणजे अर्थसंकल्प दहा मार्चला हा सादर होणार आहे. तर स अर्थसंकल्प सादर होताच एक ते दोन दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचे वितरण थेट त्यांच्या खात्यावर डी बी टी मार्फत होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँकशी लिंक नसेल त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली संपूर्ण ज्या काही त्रुटी असेल त्या त्रुटी क्लिअर कराव्या, जेणेकरून येणारा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ येईल. किंवा ज्या शेतकऱ्यांना यापूर्वीचा हप्ता देखील त्यांना मिळाला नसेल, चौथा हप्ता पाचवा हप्ता नमो सन्मान निधीचा, तर तो हप्ता देखील याच पुढील हप्त्यामध्ये सहाव्या हप्त्यामध्ये लागून सुद्धा येऊ शकतो. कारण त्यांच्या जर तांत्रिक अटी असेल तर त्यांनी ई के वाय सी करून घ्यावी किंवा त्यांना जर माहीत नसेल तर कृषी सहाय्यक असतो किंवा तलाठीमार्फत आपलं स्टेटस चेक करून घ्यावा आधार कार्ड पाठवून त्यांच्याकडून जाऊन, तर त्यानंतर आपले रखडलेले हप्ते जे काही मागचा हप्ता तो देखील या पुढील सहाव्या हप्त्यासोबतच त्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर हा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.